ऑल वर्ल्ड मध्ये फार्मा न्यूज अगदी टीव्हीला पाहायला भेटेल, लक्षात ठेवा. आजचा जो अपडेट आहे, उद्या तुम्हाला वर्ल्ड जगाला भेटेल, याची नोंद घ्या. मॉर्निंग क्रिकेट क्लब निघोज आयोजित भव्य दिव्य सॅटर्डे अँड संडेचा महाधमाका. आयोजक आदरणीय संदीप चिकवाड, मान्य श्री योगेशजी लंके, जॉन साळवे, सोमा भोसले, स्वप्नील भैया लामखडे, विकी गायकवाड, प्रदीपजी कोठाळे, विशालजी लंके, पापा सर, त्यांचा सर्व मित्रपरिवार. एक बहारदार क्रिकेटचा खजिना श्री मुलिका देवी विद्या प्रांगणावरती रंगलाय. मॉर्निंग क्रिकेट क्लबचा दुसऱ्या दिवसाचा एक महत्वपूर्ण सामना येथे आपण पाहतोय. ना पद बड़ा होता है, ना कद बड़ा होता है, और जो मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. एक सुंदर राउंड क्रिकेट मारा पाहायला भेटेल. हो, अतिशय सुंदर चेंडू, डीप लॉंगचा खेळाडू चेंडूवरती होतो. एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न नकार. धावफलक धावसंख्या मात्र सोळा. मित्रांनो, वय वर्ष सोळा आपण पाहिलं. सोळा वर्ष स्वराज्याची शपथ घेणाऱ्या जगाच्या पाठीवरचे एकमेव राजे, त्यांचे नाव छत्रपती शिवाजी. सोळा वर्षी क्रिकेटच्या देवाने सचिन तेंडुलकरने क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि सोळा वर्षी चित्रपट अभिनेत्री यांनी चित्रपटाची सुरुवात केली. वय वर्ष होतं सोळा. हो हो अतिशय सुंदर चेंडू पाहायला भेटलेला आहे. देऊ का नको धाव? आणि येथे जर पाहिलं, डायरेक्ट हिट. फलंदाज मात्र येथे बाद असेल. अळकुटी संघाला बसलेला हा जबरदस्त धक्का इथे पाहायला भेटतोय. शिष्याच्या हाती धरणीची गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रथी महारथी, प्रथम पूजावे महागणपती. तुम्हा सर्वांची उपस्थिती, उपस्थित सर्वांचं अगतम सुस्वागतम सुस्वागतम. क्रिकेटचा महाधमाका पाहतोय. कुंदमाऊली मळगंगेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या निघोज नगरीमध्ये रंगलेला हा क्रिकेटचा महासोहळा आपण येथे पाहतोय. हो हो अतिशय सुंदर चेंडू इथे पाहायला भेटलेला आहे. मी सांगितलं, उद्या तुम्हाला काही जगामध्ये या स्पर्धेची बातमी जाईल, याची नोंद घ्या. अतिशय सुंदर सामना इथे चाललाय. या स्पर्धेसाठी आदरणीय गणेश गायकवाड सर आपण पाहिजे, त्यांनी महाराष्ट्रामध्ये पंचांची सुंदर कामगिरी त्यांची खऱ्या अर्थाने आपल्याला एक सुंदर कामगिरी त्यांना संदीप कवाय सर असतील, सोमा भोसले सर असतील, आमचे अनेक जणांनी एक सुंदर त्यानंतर शहाजी मोरे सर आणि येथे चौकार. चौकारानंतर आपण आपण पाहिलं वीस धावा आहे. जिंदगी का रास्ता आसान नहीं होता, बिना संघर्ष किया कोई महान नहीं होता. अरे जब तक पत्थर पे ना पड़े हथौड़ी के घाव, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. आणि ते जर पाहिलं एक एक धाव असेल. एका धावेनंतर आपण पाहिलं एकवीस धावा आहे.
मित्रांनो, ज्यावेळी खऱ्या अर्थाने क्रिकेट क्रिकेट निघोजचं क्रिकेट पाठीमागे पडलं, पुण्यामध्ये उरुळी कांचन सारख्या भागामध्ये स्पर्धेला गेलो दीपक म्हणले सर आम्ही, आणि तिथेच्या सरपंच साहेबांना विचारलं का निघोजचं का बंद झालं? पहा, म्हणजे निघोज गावाचं नाव क्रिकेटमध्ये किती मोठं आहे. आणि त्यावेळी खऱ्या मित्रांनो पाटलाला फोन केला, पाटील म्हणले गणित सर आपण क्रिकेट जिवंत ठेवा. परंतु एक वर्षानंतर त्याच पाटलांच्या स्मरणार्थ स्पर्धा भरवली गेली. हे त्या दैवाची गती वेगळीच असती. एकवीस धावा बनवल्या गेलेल्या आहे. अशी निघोज नगरी आहे, ज्या नगरीचं नाव क्रिकेटचं निघोजचं नाव आज खऱ्या देशामध्ये झळकतं. पुन्हा एकदा मॉर्निंग क्रिकेट क्लब असेल, संदीप होराळ पाटील हा फाउंडेशनचे ऑर्गनायझर आमचे पहिलवान लवलीची ते मात्र समोर बसले, त्यांचं सरसे स्वागत. त्यांनी क्रिकेट जिवंत ठेवण्याचं काम आज निघोज गावामध्ये केलेलं आहे, मग त्यांना लाख लाख शुभेच्छा देईल. आज आपण पाहिलं मित्रांनो, उजू सज्ज असेल. हो, फुलटास पद्धतीचा चेंडू येथे पाहायला भेटलेला आहे. क्रिकेट की कहाणी अनिल बेलोटी की जुबानी. दोन हजार पंचवीस चा थरार येथे आपण पाहतोय. श्री मुलिका देवीच्या भव्य क्रीडा संकुलावरती रंगलेला हा सोहळा आहे. वा, एका प्रति फटका आहे, बॅटचा एज असेल, डीप स्क्वेअर लेगचा खेळाडू चेंडूवरती तो एक धाव मात्र येथे घेतली जाते. बावीस धावा येथे मात्र पूर्ण केल्या गेलेल्या आहे. आज आपण पाहिलं पारनेर तालुका मित्रांनो, अनेक अनेक भागामध्ये क्रिकेट खऱ्या अर्थानं उभं टाकलं गेलेलं आहे. ऑक्टोबर महिना खऱ्या अर्थाने क्रिकेटची होणारी सुरुवात, इथून पुढे खऱ्या अर्थाने सीझन चालू होत असतो. त्यानंतर मॉर्निंग क्रिकेट क्लब निघोज संघ फायनल मध्ये दाखल. छत्रपतीचा छावा येथे मिळाले सहा धावा षटकार. अतिशय सुंदर बॅटिंग येथे आपल्याला पाहायला भेटतीये. अठ्ठावीस धावा बनवल्या गेलेल्या आहे. अठ्ठावीस वर्षानंतर भारताने दुसरं करंडक जिंकला. महेंद्रसिंग धोनी सरांच्या नेतृत्वाखाली त्यांचा जन्म सात जुलैला झाला. आशिया करंडक दोन हजार पंचवीस मध्ये जिंकला. त्या दिवशी तारीख होती मित्रांनो, पाकिस्तानवर भारताने मात केली त्या दिवशी तारीख होती सात, अठ्ठावीस धावा आहे. हो, सुंदर बॅटिंग आहे. डीप विकेटच्या डोक्यावरून चेंडू जातोय, वाघाची दाढ फोडलाय पहाड, चेंडू जातोय बिम बिम करत, आर्या पार केलाय वार. चौतीस धावा धाव फलकावर. आव्हान तर मोठं आहे. सत नऊ चेंडू, आठ चेंडू आणि त्रेचाळीस धावांचं लक्ष.
हो हो, सुंदर फटका आहे, परंतु येथे धावा पळून काढायच्या, धावा पळून काढायचे त्याची नोंद घ्या. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नकार दिलेला आहे. सात चेंडू आणि आपण पाहिलं बेचाळीस धावांचं लक्ष मात्र समोर आहे. मित्रांनो, आपण पाहिलं लक्ष तर काफी बडा है, घमासान मैदान के अंदर जारी है. एक मोठं लक्ष्याचा पाठलाग करत असताना म्हणजे हो हो आणि पहा इथे येस, आणि खऱ्या अर्थानं सहा चेंडूचा खेळ बाकी असताना सहा चेंडूचा खेळ बाकी आहे. धावा आपण जर पाहि पाहिलं गेलं त्रेचाळीस धावांचं मोठं लक्ष आहे. मित्रांनो, आज निघोज निघोज गावाचं नाव इतिहासामध्ये झळकतंय. का आपण पाहिलं रांजण खळगी खऱ्या अर्थानं कुंड माऊलीच्या पदर स्पर्शाने जे रांजण खळगी खऱ्या अर्थानं आज इतिहासामध्ये गावाचं नाव झळकतंय. कुंडाची कुंडावरची यात्रा पाहिलं तर आज जगामध्ये प्रसिद्ध आहे. जगातून लाखो भाविक निघोजमध्ये येत असतात. अशी ही निघोज नगरी आहे. आणि त्याच निघोजमध्ये रंगलेला हा सोहळा आपण क्रिकेटचा सोहळा इथे पाहतो आहे. बाहेर जाणारा चेंडू आहे, वाईट घोषित केलाय आणि धावफलकावर धावसंख्या आपण पाहिलं छत्तीस धावा इथे बनवलं गेलेलं आहे. संस्कार ही चीज खऱ्या अर्थानं माणसाला भरपूर काय घडवत असते. फुलटॉस एक धावा पळून काढायच्यात, एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न केला जाणार का, परंतु एका धावेनंतर आपण जर पाहिलं गेलं सदोतीस धावा आहे.
पुढची मॅच त्याच्यातून जे हरण त्याची आणि त्याची आणि
पुढची मॅच हरण नाही, जितन जितन चासकरवाडी बोलून घ्या, चासकरवाडी.
यातला विनर आणि चासकरवाडी करणार कर्णधार चला पटकन आता, आणि यातला विनर यांच्यामध्ये मॅच असेल याची नोंद घ्या.
बक्षीस पात्र फेरी.
बक्षीस पात्र फेरीचा सामना असेल याची नोंद घ्यायची. गोलंदाज सज्ज आहे. हो हो, जबरदस्त प्रहार, परंतु नो बॉल, नो बॉल आहे.
ए नो डाऊट आता जाईल.
यस, आणि एक फ्री हिट असेल. रामकृष्ण हरी राम राम करी तुमची न माझी भागीदारी, क्रीडा रसिकांच्या नजरा खेळाडूवरी, फलंदाज षटकार चौकाराची आतषबाजी करी, गोलंदाजाची गोलंदाजी भारी, स्पर्धा भरवली ऑर्गनायझरची स्वप्न झाली पुरी, अनिल बेलोटे हा शब्दांचा मारा करी, काही चुकलं तर मागतो सॉरी, आणि पुन्हा एकदा जाऊ ह्या भव्य मैदानावर रामकृष्ण हरी माऊली.
बाब्या जेवण.
एका मोठ्या विजयाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा वडनेर संघ येथे आपण पाहतोय. विजय संपादन करायचं आणि खऱ्या अर्थानं मैदानामध्ये दाबायचं. फुल टॉस पुन्हा एकदा असेल आणि full toss no ball, no ball आहे. गोलंदाजी आपण पाहिलं काहीशी खराब होतीये, चुका अवश्य करा परंतु मैदानाच्या आतमध्ये करू नका, कारण असं म्हणलं जातं नो बॉल फ्री हिट, अरे चुकला तो संपला. येस, दोन. सुनील गावस्कर यांचा पहिला चित्रपट आला सावली प्रेमाची, त्यामध्ये एक छोटंसं गाणं होतं, हे क्रिकेट राजा थांबला तो संपला, चुकला तो संपला. चुका टाळावं लागणारे फ्री हिट आहे.
काय प्रथम क्षेत्ररक्षण येथे पाहायला भेटलेलं आहे. तोबागरी संडे धमाका आपण पाहतो. सॅटर्डे संडे धमाका आहे, सुट्टीचा दिवस आहे. हो, एक अप्रतिम फटका, सलामीला आलेला खेळाडू फलंदाज, अप्रतिम क्षेत्ररक्षण खराब होत आहे. मी सांगितलं, चुका अवश्य करा, परंतु मैदानाच्या आतमध्ये करू नका. चौकार आणि चौकारानंतर आपण पाहिलं सत्तेचाळीस धावा. यातला विनर आणि चासकरवाडीमध्ये नेक्स्ट मॅच असेल याची नोंद घ्या. चला चासकरवाडी.
आणि वडनेर संघाचं कर्णधार.
वडनेर संघाचे कर्णधार, चला, वेळ घेऊ नका कारण.